Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play Naveen connection summer special offer. Tata Play summer ऑफरसह तुमच्या घरी Tata Play Connection जोडून प्रत्येक क्षण खास बनवा. Tata Play तुमच्या लिव्हिंग रूममध्ये मनोरंजन आणते, उन्हाळ्याचे दिवस आणखी मजेदार बनवते. आमच्या सोप्या इन्स्टॉलेशन आणि अंतर्ज्ञानी सेटअपसह तुम्ही काही वेळात प्रवाहित व्हाल. आजच Tata Play कुटुंबात सामील व्हा आणि या उन्हाळ्यात तुमचा मनोरंजनाचा अनुभव वाढवा.
Tata Play नवीन HD connection आता फक्त 1299 रुपये मध्ये. एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. Tata Play DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे Tata Play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. Tata Play Connection सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound, Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस. 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. Tata Play Connection सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, power adapter, HDMI cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, LNB 10 metre cable, दोन कनेक्टर. Tata Play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. Tata Play मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा Tata Play पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. Tata Play ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
आपल्या कुटुंबासह आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे. या Tata Play ऑफरमध्ये विशेष सवलती आणि रोमांचक चॅनेल मिळवा. या उन्हाळ्यात तुमच्या मनोरंजनाला एक नवीन ट्विस्ट द्या. Tata Play Connection सह तुमचे आवडते शो, चित्रपट आणि गेमचा आनंद घ्या.
आताच बुक करा तुमचं Tata Play New HD connection फक्त 1299 रुपयांमध्ये आणि मिळवा एका महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. Tata Play HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे Tata Play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा.
भारतातून कुठूनही फोन लावा आणि Tata Play Connection लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.